मित्रांनो, आज आपण जी UPSC, MPSC किंवा इतर स्पर्धा परीक्षा बघतो त्याचं मूळ हे हजारो वर्षापूर्वी चीनमध्ये दडलेलं आहे. आणि चीनमध्ये दडलेल्या त्या KeJu प्रणालीने हजारो वर्ष चीनच्या विशाल साम्राज्याला कसं सांभाळलं, सोबतच नेमकी या स्पर्धा परीक्षांची सुरुवात कशी झाली आणि त्या स्पर्धा परीक्षांचा जगावर काय परिणाम झाला याच्याबद्दल आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. आणि नेमक्या त्या गोष्टींना उलगडणार आहोत ज्याच्यामध्ये एक शब्द लपलेला आहे ज्याने जगाचा इतिहास बदलला, आणि तो शब्द आहे KeJu. तर मित्रांनो, नागरी सेवा परीक्षा ही नेमकी सुरू कधी झाली? तर याचं उत्तर पूर्णपणे चीन साम्राज्याच्या विस्ताराशी निगडीत आहे. हान राजवंशाच्या काळात चीन हा एक विशाल साम्राज्य बनला होता आणि एवढ्या मोठ्या साम्राज्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी तिथल्या सम्राटाला केवळ निष्ठावानच नाही तर सुशिक्षित आणि कार्यक्षम अधिकाऱ्यांची गरज होती. पूर्वीचे प्रशासक आपलं साम्राज्य हाताळण्यासाठी त्या योग्य ठिकाणी सरदारांच्याच कुळातल्या एखाद्या व्यक्तीला नेमत असत, म्हणजे त्या ठिकाणी काम करणारे लोक हे वंशानुवंश एकाच कुळातील राहतात. परंतु या वंश आधारित नियुक्तीमुळे भ्रष्टाचार अधिकच वाढत गेला, अकार्यक्षमता आणि सम्राटाच्याही अधिकाराला आव्हान मिळू लागले आणि यामुळे सामान्य जनतेचे हितही बाजूला पडले. परंतु जगाचा इतिहास बघता गुणवत्तेवर आधारित प्रशासनाचा सर्वप्रथम विचार हा कन्फ्युशियस या महान तत्वज्ञानाने मांडला आणि त्याने सर्वप्रथम सांगितले की प्रशासकीय पदे हे फक्त गुणवत्तेवर आधारित असावी, ती वंशावर आधारित नसावी. आता इसवी सन 581 ते 618 यामध्ये चीनच्या सुई वंशामध्ये खऱ्या अर्थाने KeJu प्रणालीची सुरुवात झाली. या KeJu प्रणालीमध्ये सम्राटाने आपल्या अधिकाऱ्यांना निवडण्यासाठी उच्च कुळातील लोकांवर अवलंबून न राहता एका लेखी परीक्षेची सुरुवात केली. या प्रणालीचा उद्देश होता सुशिक्षित लोकांना प्रशासनात आणणे, जेणेकरून प्रशासनात एक समर्पित निष्ठा आणि कार्यक्षमता वाढेल. परंतु KeJu प्रणाली ही काही साधी परीक्षा नव्हती, ती अनेक स्तरांमध्ये विभागल्या गेली. ही परीक्षा उत्तीर्ण होण्यास उमेदवाराला अनेक वर्ष लागायची आणि ही परीक्षा 3 स्तरावर घेतल्या जायची, जिल्हा स्तर, प्रांतीय स्तर आणि महानगरीय स्तर. परंतु ही परीक्षा देण्यासाठी 3 प्रकारच्या पदव्या या तुम्ही मिळवलेल्या असाव्या, ज्यामध्ये होत्या शेग्यू, जुरेन आणि जिन्शी. जर तुम्ही शेग्यू पदवी मिळवलेली असेल तर तुम्हाला स्थानिक प्रशासनात घेतलं जायचं, जर तुम्ही जुरेन पात्रता मिळवली असेल तर तुम्हाला राज्याच्या प्रशासनात घेतलं जायचं आणि जर तुम्ही जिन्शी परीक्षा पास झाला असाल तर तुम्हाला थेट सम्राटाच्या केंद्रीय सेवेत घेतलं जायचं. परंतु ही परीक्षा पास होण्यासाठी एकच मुख्य विषय होता, तो म्हणजे कन्फ्युशियसचे तंत्रज्ञान आणि सोबतच त्यांचे 4 ग्रंथ आणि 5 क्लासिक. परंतु उमेदवारांना हे ग्रंथ फक्त वाचायचे नव्हते तर त्यांना अक्षरशः ते पाठ करावे लागायचे. परीक्षेमध्ये निबंध लिहिणे, कविता करणे, सोबतच प्रशासकीय समस्येवर कन्फ्युशियस ग्रंथांवर आधारित तत्वज्ञानाची उत्तरे देणे हे सुद्धा अपेक्षित होते. यामध्ये परीक्षेचे स्वरूप हे खूपच भयानक होते. परीक्षा 3 दिवस आणि 3 रात्र चालायची. यामध्ये ही परीक्षा त्यांना एका बंद खोलीमध्ये द्यावी लागायची, त्यामध्ये तिथेच त्यांना खावे, प्यावे आणि झोपावे लागत असे आणि जोपर्यंत परीक्षेत विचारलेली पूर्ण उत्तरे देऊन पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना त्या खोलीच्या बाहेर येता येत नव्हते. आता चीनमधील ताग राजवंशाच्या काळात याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आणि परीक्षा उत्तीर्ण झालेल्या अधिकाऱ्यांना मॅड्रिन हे पद मिळाले. यामध्ये मॅन्डरिन हा शब्द प्रशासकीय अधिकाऱ्यांसाठी वापरला जाऊ लागला. आता या काळात फक्त कन्फ्युशियसचे ग्रंथच नाही तर इतिहास, तत्वज्ञानाचं शिक्षण हे सुद्धा महत्वाचं ठरलं आणि ताग राजवटीत प्रशासकीय पद मिळवण्यासाठी ही परीक्षा पास करणे हे अत्यंत जास्त महत्वाचं होतं. परंतु तांग राजवटीमध्ये सुद्धा याला KeJu प्रणाली म्हणूनच ओळखलं जायचं आणि हीच KeJu प्रणाली पुढच्या येणाऱ्या सोंग राजवंशामध्ये तिच्या शिखरावर पोहोचली. सोंग सम्राटांनी उच्च कुळात बसलेल्या लोकांचा अहंकार कमी करण्यासाठी आणि सामान्य नागरिकांना प्रशासनात आणण्यासाठी या प्रणालीचा वापर केला. या काळात गरीब कुटुंबातीलही विद्यार्थ्यांना प्रशासनात येण्याची संधी मिळाली, ज्यामुळे सामाजिक गतिशीलतेला वेगळं वळण लागलं आणि सोंग राजवटीत अधिकारी निवडण्यासाठी पूर्णपणे KeJu प्रणालीवरच अवलंबून राहावं लागत असे. यामध्ये भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी काही पद्धती अवलंबण्यात आल्या. यामध्ये उमेदवारांचे नाव लपवले जाई आणि एकच परीक्षा त्यांना 2 वेळा द्यावी लागत असे, जेणेकरून परीक्षकांना उमेदवारांचं अक्षर आणि नाव हे कळूच नये. परंतु ही परीक्षा अत्यंत कठीण होती. पास होण्याची क्षमता ही 1 ते 2% एवढीच असायची. परंतु एका उमेदवाराला याचा अभ्यास करण्यासाठी 3 ते 4 वर्ष द्यावी लागायची. यावेळी सततचा अभ्यास, रात्री जागून पाठांतर आणि परीक्षेच्या वेळीचा प्रचंड ताण यामुळे अनेक विद्यार्थ्यांचा परीक्षा देता दरम्यानच मृत्यू व्हायचा आणि त्यावेळेस ही परीक्षा उत्तीर्ण न झालेल्या उमेदवाराला समाजामध्ये तुच्छ मानलं जायचं. परंतु ही परीक्षा जरी गुणवत्तेवर आधारित असली तरी याच परीक्षेला चीनमधील भ्रष्टाचाराची सुरुवात मानलं जातं, कारण प्रश्नपत्रिका लीक करणे, उत्तरपत्रिका बदलणे, परीक्षकांना लाच देणे यासारखे प्रकरण हे चीनमध्ये तेव्हा घडत होते. यामध्ये प्रश्नपत्रिका लीक करणे, ज्या दरम्यान मोठ्या रकमेच्या बदल्यात या प्रश्नपत्रिका दिल्या जायच्या. यावेळेस उत्तरपत्रिका बदलणे म्हणजेच गरीब मुलांच्या उत्तरपत्रिका या श्रीमंत पैसे घेऊन बदलवले जायच्या आणि परीक्षकांना लाच देणे या प्रकरणामध्ये सोन्या चांदीच्या वस्तू किंवा मोठे भूखंड हे परीक्षकांना ॲज अ लाच म्हणून दिल्या जायचे. परंतु जेव्हाही हा भ्रष्टाचार उघडकीस येई तेव्हा सम्राटाकडून मोठी शिक्षा दिली जायची. अनेक वेळा भ्रष्ट परीक्षकांना आणि उमेदवारांना मृत्यूदंड सुद्धा दिला जायचा. परंतु समाजात नाव टिकवून ठेवणे हे अत्यंत जास्त गरजेचं असल्यामुळे ही परीक्षा पास होणे खूप महत्वाचं होतं. परंतु चीनची ही KeJu प्रणाली 1300 वर्ष अस्तित्वात होती, त्यामुळे युरोपातील अनेक विचारवंतांना आणि इतिहासकारांना यावर अभ्यास करणे अगदी सहज झालं. 18व्या आणि 19व्या शतकात जेव्हा इंग्लंडमध्ये नागरी सेवा परीक्षांवर काम सुरू होतं त्यावेळी चीनच्या या KeJu प्रणालीचाच अभ्यास करण्यात आला. लॉर्ड मॅकले यांनी सुद्धा भारतात स्पर्धा परीक्षा आणताना चीनच्याच या KeJu प्रणालीचा वापर केला. परंतु भारतात खऱ्या अर्थाने इंडियन सिव्हिल सर्व्हिसेसची सुरुवात ही 1855 मध्ये झाली. सुरुवातीला ही परीक्षा फक्त लंडनमध्ये घेतल्या जात होती, त्यामुळे ते भारतीयांना देणे थोडे कठीण होते. परंतु 1864 मध्ये सत्येंद्रनाथ टागोर हे ICS pass होणारे पहिले व्यक्ती ठरले आणि त्यामुळे अनेक भारतीयांना प्रेरणा मिळाली. सरदार वल्लभभाई पटेल यांनी भारतीय प्रशासकीय सेवा, भारतीय पोलीस सेवा यासारखी भारताची एक आधुनिक स्टील फ्रेम तयार केली. आज भारतामध्ये केंद्रीय लोकसेवा आयोग आणि राज्य स्तरावर राज्य लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा आयोजित करतात. मग आजची UPSC असेल किंवा MPSC असेल, हे KeJu प्रणालीवरच आधारित आहे. फक्त परीक्षेचे विषय आणि स्वरूप बदललं. पूर्वीची KeJu प्रणाली ही फक्त एक स्तरावर आधारित होती, पण आजची परीक्षा ही 3 स्तरावर आधारित असते, ज्यामध्ये पूर्व, मुख्य आणि मुलाखत घेतली जाते. मित्रांनो, 19व्या शतकात चीन कमकुवत झाला, पण तरी सुद्धा एक चांगले अधिकारी या KeJu प्रणालीने चीनला दिले. परंतु चीन पाश्चात्य शक्तीच्या तुलनेत जास्तच कमकुवत ठरला. त्यामुळे 1905 मध्ये क्विंग राजवंशाने ही KeJu प्रणाली पूर्णपणे बंद करून टाकली. मित्रांनो, KeJu प्रणाली ही जगातील पहिली आणि सर्वात मोठी परीक्षा होती. या प्रणालीने वंश आणि पैशावर होणारी निवड ही पूर्णपणे मोडीत काढली आणि शिक्षण हे सामाजिक प्रगतीसाठी किती महत्वाचं आहे हे समजवून दिलं आणि याच प्रणालीने आधुनिक जगाला गुणवत्तेचंही महत्त्व पटवून दिलं. तर ही होती कहाणी मित्रांनो जगातील पहिल्या नागरी सेवा परीक्षाची. परंतु जगातील सर्वात कठीण परीक्षा कोणती असेल आणि ती परीक्षा भारतातच उपलब्ध आहे की जगातील इतर परीक्षांना त्याचं नाव दिलं जातं? जर हे तुम्हाला माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक शेअर नक्की करा, तुमच्या मित्रांना सुद्धा रेकमेंड करा, कधी काही स्टेटसही ठेवत चला आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब नक्की करून ठेवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.